नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शाळांचे नवीन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस हे कधीपासून सुरू होणार याबाबत सर्व विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक वर्गात उत्सुकता आहे. कारण की सी बी एस सीच्या धर्तीवर एक एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होईल की नियमितप्रमाणे जून महिन्यात सुरू होणार याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. नव्या शैक्षणिक वर्षात शाळेचे वर्ग जूनपासूनच, सी बी एस सीच्या धर्तीवर पहिलीचा अभ्यासक्रम, तर अन्य वेळापत्रकात बदल नाही. पाहूयात. नवीन शैक्षणिक वर्षात राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सी बी एस सीच्या धर्तीवर एक एप्रिलपासून नव्हे तर जूनपासूनच सुरू होणार असल्याचे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. या वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांना राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. या अभ्यासक्रमाची आखणी सी बी एस सीच्या धर्तीवर केली आहे. हा बदल वगळता शाळांच्या अन्य वेळापत्रकात काहीही बदल झाला नाही, असे शिक्षण विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी सुसंगत असा अभ्यासक्रम सन दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात तयार करण्यात आला आहे. या आराखड्याची आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी येत्या तीन वर्षात टप्प्याटप्प्याने करण्यात येणार असल्याचे वृत्त सर्वप्रथम महाराष्ट्र टाइम्सने तेरा फेब्रुवारीच्या अंकात प्रसिद्ध केले होते. या वृत्तात पुढील शैक्षणिक वर्षापासून पहिली व शक्य झाल्यास दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी सी बी एस सीच्या धर्तीवरील अभ्यासक्रम आणि पर्यायाने एन ई पीची अंमलबजावणी केली जाईल असे नमूद केले होते. तर सी बी एस सीच्या शैक्षणिक वर्षाप्रमाणे राज्यातील शाळाही एप्रिलपासूनच सुरू करायच्या का, याचा निर्णय शाळा, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्या संघटनांशी चर्चा केल्याशिवाय घेतला जाणार नाही. महाराष्ट्रातील भौगोलिक हवामानाची स्थिती लक्षात घेऊनच तसा निर्णय घेता येईल. यंदापासून असा बदल होणार नाही. हा बदल करण्यासाठी विविध पातळ्यांवर तयारी करावी लागेल. माननीय सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त, शालेय शिक्षण विभाग.